हल्ली Jeans चे खूप वेगवेगळे प्रकार ट्रेंडमध्ये आहेत, बरोबर? त्यामुळे Jeans चे नेमके वेगवेगळे प्रकार कोणते आणि कोणत्या टॉप्सवरती कोणत्या प्रकारची jeans घालावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. Number 1, skin fit jeans. या Jeans चा प्रकार खूप बेसिक आहे आणि प्रत्येक मुलीकडे ही एक बेसिक jeans ही असतेच, राईट? तुमच्याकडे सुद्धा असेल. आता या Jeans चं नाव आहे ना, तशीच ही jeans आहे, अगदी स्किन फिट, म्हणजे ही पायांना अगदी चिटकून बसते, ज्यामुळे पायांचा शेप जो आहे तो अगदी व्यवस्थित दिसतो. या jeans ना शक्यतो स्ट्रेचेबल असतात. या jeans सोबत टाईट फिटिंगचे टॉप सुद्धा चांगले दिसतात. लूज शर्ट किंवा टी शर्ट सुद्धा यावरती खूप मस्त दिसतात आणि कुर्तीज सुद्धा यावरती छान दिसतात. इवन आता शॉर्ट कुर्तीजचा ट्रेंड आहे, तर शॉर्ट कुर्तीज सुद्धा स्किनी फिट Jeans वरती अगदी छान दिसतात. नंबर 2 आहे जॉगर jeans. आता पायजमा घातल्यावरती जसा आराम मिळतो ना, तसाच आराम ही jeans किंवा ही जॉगर jeans घालून मिळतो. या Jeans चा लुकसुद्धा खूप छान दिसतो. सो तुम्हाला जर स्टाईल आणि कम्फर्ट या दोन्ही गोष्टी हव्या असतील तर हा पर्याय तुम्ही नक्की निवडू शकता. टी शर्टवरती, स्किन फिट टॉप्सवरती या जॉगर्स खूपच मस्त दिसतात. Number 3, boyfriend jeans. आता बॉयफ्रेंड jeans म्हणजे ही ॲक्च्युली तुमच्या बॉयफ्रेंडची jeans नसते, तर ही jeans लूज असते, अशी बॅगी असते, ज्यामुळे त्याला असं नाव दिलंय. या पॅन्टसुद्धा खूपच कम्फर्टेबल असतात आणि खूप स्टायलिश दिसतात. या पॅन्ट्स एखाद्या टँक टॉपवरती किंवा बॉडी फिट टॉप्सवरती खूप छान दिसतात, त्यावरती तुम्ही या स्टाईल करू शकता. या पॅन्ट्सवरती शूजचं कॉम्बिनेशन खूपच चांगलं दिसतं. नंबर 4, स्ट्रेट किंवा सिगरेट jeans. आता या पॅन्ट्स स्किनी jeans सारख्याच असतात, पण त्याहून थोड्याशा लूज असतात. यावरती लूज क्रॉप टॉप्स किंवा स्वेटशर्ट्स, कुर्तीज असे वेगवेगळ्या प्रकारचे टॉप्स तुम्ही नक्कीच स्टाईल करू शकता. ओव्हरऑल बऱ्याचशा टॉप्सवरती ह्या ज्या पॅन्ट्स आहेत त्या चांगल्या दिसतात. नंबर 5 आहे बूट कट jeans. 60 आणि 70च्या दशकातली ही जी jeans आहे ती पुन्हा आता फॅशनमध्ये आली आहे आणि त्या नेहमी रुंद बॉटमसोबतच येतात. यांना खालच्या बाजूने एक कटसुद्धा असतो. या पॅन्ट्स तुम्ही एकतर टाईट फिटिंग टॉपवरती स्टाईल करू शकता, एखाद्या शर्टवरती सुद्धा या पॅन्ट्स छान दिसतात, किंवा मग पेप्लम जे टॉप्स असतात, पेप्लम टॉप्स कसे असतात, वरतून त्यांची फिटिंग थोडीशी टाईट असते आणि खालून ते लूज होत जातात. आणि या पॅन्ट्सचं जे स्ट्रक्चर आहे ना ते सुद्धा सारखंच आहे. या पॅन्ट्ससुद्धा वरतून टाईट असतात आणि खालून त्या रुंद होत जातात, त्यामुळे पेप्लम टॉपचा सुद्धा आकार तसाच असतो, राईट? त्यामुळे दोन्ही गोष्टींचा सेम आकार असल्यामुळे बूट कट Jeans वरती पेप्लम टॉप खूपच छान दिसतात, तुम्ही नक्की स्टाईल करून बघू शकता. नंबर 6 आहे फ्लेअर jeans. फ्लेअर jeans सुद्धा एकदम लूज असतात आणि खूप रुंद असतात. माझा हा सर्वात फेवरेट Jeans चा प्रकार आहे. फ्लेअर Jeans वरती सुद्धा बऱ्याचशा गोष्टी स्टाईल करता येतात. तुम्ही यावरती शॉर्ट कुर्ती स्टाईल करू शकता किंवा मग एखादा लूज टी शर्ट सुद्धा यावरती स्टाईल करू शकता. आज सँडो घालून वरती शर्ट तुम्ही त्याच्यावरती स्टाईल करू शकता.
आणि स्किन फिट टॉपसुद्धा फ्लेअर jeans वरती खूप सुंदर दिसतात. फ्लेअर jeans आणि हील्सचं कॉम्बिनेशनसुद्धा चांगलं दिसतं आणि फ्लेअर jeans आणि शूजचं कॉम्बिनेशनसुद्धा छान दिसतं. त्यामुळे फ्लेअर jeans अशी एक jeans आहे जी खूप वर्सटाईल आहे आणि त्याला तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने नक्कीच स्टाईल करू शकता. अशा पद्धतीने jeans चे वेगवेगळे प्रकार कोणते आणि त्यांना नेमकं स्टाईल कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.